मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि मम्मा.
मम्मा.
तर मंडळी, आर आर्विशने डॉक्टर सेट आलाय, आणलाय आणि तो सर्वांना इंजेक्शन देतोय. काय देतोय रे तू?
बाबू इंजेक्शन दाखव, इंजेक्शन दाखव, दाखव सर्वांना इंजेक्शन दाखव. वा,
काय आहे हे?
छुई.
छुई. कोणाला छुई द्यायची आहे?
आदिश.
आर्विशला. डॉक्टर, तू डॉक्टर झाला.
दे मला सुई दे,
सुई दे बाबाला, सुई दे.
दे
हम्म? अरे बापले,
मम्माला दे, मम्माला दे.
आ छुई दिली छुई. आणि आर्विश काय झालं कसं विचारतो तू, काय झालं? तो रोज आम्हाला चेक करायचा आणि बोलतो काय झालं असं.
चेक चेक करा.
हा कर, चेक कर, करा बाबाला, करा बाबाला चेक करा, बाबाला चेक करा, बाबाला चेक करा.
कर, तू कर, तू कर चेक, तू कर चेक. माझ्या हातात आहे, चेक कर.
कसं करायचं? हाताला चेक करा, हाताला.
छुई. औषध, औषध दे, औषध,
हम्म? औषध द्या, औषध,
औषध कुठे? दे, दे औषध,
औषध द्या.
दे औषध.
पी.
पिंक
<laughs> पैसे दे.
पिंक.
पैसे किती झाले?
तीन.
तीन रुपये.
तीन रुपये झाले.
अरे किती स्वस्त डॉक्टर आहे आमचा, एकदम भारी आहे. तीन रुपयामध्ये इलाज करतो. वा,
<laughs> मंडळी काय करतो माहिती आहे का, गोळ्या देतो खायला, मग तो गोळ्या खा आणि इंजेक्शन देतो, मग तो सुई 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 आणि त्याच्यानंतर असं चेक करतो आणि मग तो लगेच पैसे द्या, पैसे. अरे कसं पै पैसे दे.
P D.
किती पैसे झाले सांग?
तीन.
तीन रुपीज.
तीन पी.
<laughs> ऐकलं, लगेच पैसे दे पैसे, म्हणजे कसं एवढं जीवाला कळतं काय माहिती, पण लगेच बोलतो पैसे दे पैसे असं. तर मंडळी चला, मी मार्केटमधनं आले आणि आता तर मंडळी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी मार्केटमधनं आले आणि सुकट घेऊन आले किंवा सुकी मच्छी घेऊन आले होते, जवळा वगैरे या सगळ्या गोष्टी. मार्केटचा व्हिडिओ शेअर केला. मग हा व्हिडिओ म्हटलं आता मी दुसरा स्टार्ट करते बनवायला, कारण हा आणि मार्केटचा व्हिडिओ जर एकत्र केला असता तर खूप मोठा व्हिडिओ होऊन गेला असता, त्यासाठी मग हा सेपरेट व्हिडिओ बनवते. आणि आता जस्ट साडेआठ झाले आहेत, फ्रेश झाली मस्त घरी आल्यानंतर. मा ऑफिसमध्ये डायरेक्ट आम्ही आलो आणि लगेच मार्केटला गेले होते. मग तिकडनं आल्यानंतर आता फ्रेश वगैरे झाले, थोडं छान वाटतं, रिलॅक्स वाटतंय. आणि एक म्हणजे शूट झालं त्याचं थोडं समाधान वाटतंय, कारण आपले व्हिडिओ रेग्युलर नाही आहेत, पण आता माझे प्रयत्न चालू आहेत रेग्युलर म्हणजे व्हिडिओ रोज आले पाहिजे असं. एकतर ऑफिस व्हिडिओ आणि हे सगळं म्हणजे बोलणं खूप सोपं आहे, पण करणं खूप कठीण आहे मंडळी, खूप कठीण आहे ह्या सगळ्या गोष्टी सांभाळणं असं. तर मंडळी चला आता बनवते मी आहे मस्त सुकट आणि चपाती. मला ॲक्च्युली तांदळाची भाकरी बनवायची होती, पण पीठ नाही आहे. मी आत्ता जस्ट घरी आल्यानंतर बघितलं की पीठ संपलेलं आहे. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, मग चपाती बनवते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. तर मस्त अशी स सुकटची चटणी आणि ता तां सॉरी चपाती हे माझं फेवरेट आहे, मला खायची इच्छा पण होत होती. म्हटलं चला बनवूया आणि तुमच्यासोबत पण झटपट शेअर करेल. चला मग.
आहेत बोंबील, चटणीचे बोंबील आहेत हे. दोन प्रकारचे होते, हे थोडे मोठे होते आणि ते बारीक होते, ते एकदमच बारीक होते म्हणून मी हे घेतले. म्हटलं कसं आहे, मला बोंबील बटाटा आवडतो, तो बोंबील बटाटा करायला पण यूज होतील आणि चटणीला पण यूज होतील. इकडे आहे कर्दी, तुम्ही बघू शकता, आणि हे आहे सुकट. मी एवढीच आणले, जास्त नाही आणली, कारण मध्ये मध्ये नॉनव्हेज पण असतं आणि जास्त वेळ ठेवली तर खराब होण्याची शक्यता असते, कारण इथे ऊन वगैरे नाही काय सुकवायला, म्हणून थोडा कमी प्रमाणातच मी घेऊन येत असते.
खूप दिवसांनी आज ही भाजी घरात बनणार आहे, म्हणजे खूप दिवसांनी सुकट आणि खूप छान लागते, टेस्टी असते, खूप मस्त.
खूप खूप जास्त टाइम झाला सुकट बनणार. सर्वांनाच माहिती आहे या खाण्यापासून आपल्या मराठी माणसं लांब नाही राहू शकत.
जवळा सुकट झालं, सुके बोंबील झाले, चटणी वगैरे, बोंबील बटाटा झाला, ही भाजी खूप छान लागते आणि खूप छान म्हणजे खायला पण खूप मस्त स्वादिष्ट असते ती.
हा, बोंबील, तेच तर. हो ठीक आहे, चालेल, चला. तर मंडळी, ह्या जवळा जो आहे त्याला स्वच्छ करून घेतला चांगला, कारण कसं आहे माती असायची शक्यता असते खाली, म्हणून थोडं साफ करून घेतला आहे व्यवस्थित. तर मंडळी, माझ्या जस्ट ना चपात्या करून झालेल्या आहेत, त्याच्यावर थोडं तेल टाकते तव्यावरती. तवा छान गरम झालेला आहे, माझ्या जस्ट चपात्या करून झालेल्या आहेत. आणि ही जी सुकट आहे साफ केलेली ती मी भाजायला टाकते त्याच्यावर. शकता ही छान भाजते. आणि मंडळी, गावाकडे ना जेव्हा रानात लोक जातात, म्हणजे शेतावरती रानात जातात ना, तर ह्या जे म्हणजे सुकट करी लोक आहेत ना, काय करतात माहितीये का, जे बोंबील असतात ना ते चुलीमध्ये भाजतात. चुलीचा आर बोलतात त्याला, जी राख असते ना चुलीची, जी चुलीची राख असते ना त्याला आर बोलतात. आणि त्या आरावरती ते बोंबील भाजतात आणि त्याच्यात फक्त लाल तिखट आणि मिरची टाकतात, सॉरी <laughs> मिरची, लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकतात आणि तेल टाकतात आणि त्याचीच चटणी करून खातात. ती पण मी खाल्लेली आहे चुलीवरती, चुलीच्या आरावरती बोंबील भाजून रानामध्येच, तर ते पण खूप छान लागतं, खूप सुंदर लागतं, त्याची चव तर सगळ्यात भारी असं. तर हे भाजलेली आहे, तुम्ही बघा, छान भाजून घेतली हिला मी. तर सुकट छान भाजून झालेली आहे आणि हिला मला आता धुवून घ्यायचंय स्वच्छ पाण्याने.
मंडळी, हे जो कांदा आहे तो या चॉपरने छान एकसारखा कट करून घेतलेला आहे. दोन मोठे कांदे घेतले मी, कारण हिला कांदा जास्त लागतो, त्यामुळे हे दोन मोठे कांदे आणि हे दोन टमाटर घेतलेले आहेत कट करून, आणि हिरवी मिरचीमध्ये बनवणार आहे. तर कांदा, टमाटर आणि हिरव्या मिरचीमध्ये झणझणीत अशी सुकटची चटणी. चला, कढीपत्ता टाकते आहे, कट करून घेते बारीक, जास्त बारीक नाही कट करणार कारण आर्विशला खायची असते, मिरची जर लागली तर जाम रडेल तो, म्हणून थोडा हिरव्या मिरच्या मोठ्याच कट करते. म्हणून मला थोडं झणझणीतच हवं आहे त्यासाठी. ही आहे हिरवी मिरची, थोडी जास्तच प्रमाणात घेतली आज कट करून. त्याच्यात मीठ ॲड करायचे. सुकटमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे मीठ टाकताना थोडं जपूनच टाकायचं. ही आहे कोथिंबीर, कशी वाटते बघून तोंडाला पाणी आलं.
खूप छान. मंडळी, तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल. <laughs>
कट. तर आता हिला जवळजवळ एक पाच मिनिटं तरी छान शिजू द्यायची आहे वाफेवरती, मग ती छान लागेल ना विशाल?
हम्म.
मंडळी छान अशी कांदा, हिरवी मिरची आणि टमाटर मधली जवळा किंवा तुम्ही सुकट ही तयार आहे, बघू शकता तुम्ही. आणि खूप छान लागेल हा, I know टेस्टीच झालेला असेल. तर मंडळी इकडे आहे अंडा कढी. ॲक्च्युली ही मॉर्निंगला टिफिनला बनवून घेऊन गेले होते, आज बुधवार आहे त्यामुळे मग अंडा कढी टिफिनसाठी होती. अंडा कढी, चपाती आणि राईस असं माझं दुपारचं जेवण होतं टिफिनमध्ये आज. आणि प्लस विशाल पण घरी असतात, मग त्यांच्यासाठी पण केलेलं होतं. आणि आता ही गरम गरम रेडी आहे सुकटची जवळा, मस्त गरम गरम तयार आहे हा जवळा. आणि याच्यासोबत त्यासोबत रेडी आहे ही चपाती. तर इकडे आहे मस्त जवळा, इकडे आहे चपाती आणि इकडे आहे कांदा, इकडे आहे एक करी. असं आहे आमचं बुधवारचं जेवण.
तर मंडळी चला टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो की कशी झाली आहे.
तर
दिसायला पण खूप छान दिसते आणि टेस्ट पण खूप छान असेल मला माहिती आहे. चला मग तरी टेस्ट करतो. खूप भारी, खूप बेस्ट, मजा आली.
<laughs> ठीक आहे, चला खावा. आर्विश खातोय का? आर्विश आर्विशला एक बरं आहे बाबा, सगळं म्हणजे खाण्यात जाऊ दे.
आरुष खातोय ना, आरुषला आवडलं.
कची बाबू? तर मंडळी आर्विश लाईट बंद करतोय, चालू करतोय आणि ती एक लाइटिंग आहे ती छान चमकते. तर त्याचं कधीच चालू आहे लाईट बंद करायची चालू करायची, ऐकतच नाही. त्याला सांगते नको करू म्हणून, पण मग नाही, त्याचं ऐकायचंच नाही त्याला. काय काय आर्विश? तर मंडळी आमचं जेवण वगैरे झालं, तुम्ही पाहिलं असेल. ओ बेटा, आमचं जेवण वगैरे करून झालेलं आहे, तुम्ही पाहिलं असेल. आणि माझं घरातलं, आर्विश पडशील हळू बेटा, आमचं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. सगळं किचन वगैरे सगळं साफ करून घेतलं, उद्या गुरुवार आहे त्यासाठी. इकडे बघा आर्विशचं दूध गरम करून ठेवलं आहे. हे चहासाठी दूध लागतं, ते वेगळं असतं. तर असं किचन वगैरे माझं पूर्ण क्लीन करून झालेलं आहे. भांडी घासून ठेवली तेवढी आणि लादी वगैरे सगळं स्वच्छ आवरून घेतलं आहे. मंडळी
कुठे बाबा?
बाबा ऑफिसला गेले. तर मंडळी, व्हिडिओ हा इकडे सेंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
काय काय काय
लाईक करा,
काय
सबस्क्राईब करा.
बाय बाय.
ठीक आहे मंडळी, बाय.
बाय.